भावा बहिणीचे नाते दृढ करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. हा सण केवळ सख्या भावा बहिणीनेच साजरा करावा असा नसून आपल्या संकटसमयी देशरक्षणात उभा असलेल्या सैनिकांसोबत तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेल्या पोलीस बांधवांसोबत देखील रक्षाबंधन साजरा करण्याहेतू सिन्नर तालुका भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी विविध ठिकाणी रक्षाबंधन सारखा पवित्र सण साजरा केला आहे. वर्षभर सण असो वा राजकीय कार्यक्रम किंवा गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसवण्याचे काम असो, 24 तास ऑन ड्युटी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना देखील सणांचा आनंद मिळावा या हेतूने सिन्नर तालुका भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी भावा बहिणीच्या नात्याला दृढ करणारा रक्षाबंधन सण पोलीस बांधव व नागरिकांसमवेत साजरा केला. त्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्याच्या पूजनाने करून पुतळ्यास राखी बांधून करण्यात आली. त्यानंतर शहरातील श्रीकृष्ण मंदिरात भाविकांना राखी बांधून हा पवित्र सण साजरा करण्यात आला. सिन्नर पोलीस ठाणे व MIDC police ठाण्यातील पोलीस बांधवांना देखील महिलांनी राखी बांधून हा सोहळा साजरा केला. या प्रसंगी भाजपा महिला तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, उपाध्यक्ष रुपाली काळे, जिल्हा ओबीसी उपाध्यक्षा संगीता आव्हाड, मनीषा लोंढे, दीपाली लोणारे, उषा कराड, सुनीता कळोखे, राणी वायचळे, जयश्री पगार, सविता मोजाड आदींसह महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी सर्वांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
जय जिजाऊ, जय शिवराय. रक्षाबंधन निमित्ताने पोलीस स्टेशन इथे आम्ही रक्षाबंधनचा छोटासा कार्यक्रम केला. रक्षाबंधनच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सुरुवात आमची कार्यक्रमाला रक्षाबंधनाच्या दिवशी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून आणि तिथे त्यांना राखी बांधून तिथून आमच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. MIDC police station कर्मचारी त्यांचे आणि सिन्नरमधील श्रीकृष्ण मंदिर तिथेही आम्ही काही भाविकांना राख्या बांधून आमचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आम्ही तिथं सुरुवात करून आणि व्यवस्थित छोटा केला पण व्यवस्थित पार पाडला आणि बांधवांना सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराज, जे सरकारी कर्मचारी आहे रक्षाबंधनच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा व त्यांना रक्षाबंधनाचे अभिनंदन.
जय जिजाऊ, जय शिवाजी. आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने आज भारतीय जनता पक्षाकडून आज रक्षाबंधनाचा छोटासा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे शुभारंभ शिवाजी पुतळ्याच्या प्रतिमेला हार घालून तिथे राखी बांधून करण्यात आला. त्याचप्रमाणे या कोरोना काळामध्ये आपल्यासाठी लढणारे जे खरे योद्धे आहेत, जे पोलीस स्टेशनचे जे पोलीस कर्मचारी आहेत, त्यांनाही नंतर आम्ही राख्या बांधून त्यांचाही हे आम्ही इथे त्यांच्याबरोबर आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा केला.
रक्षाबंधन हा कार्यक्रम एक अतूट नातं आहे, बहीण भावाच्या प्रेमाचं नातं आणि बहीण भावाच्या प्रेमाच्या या नात्याचं एक प्रतीक म्हणून आम्ही हा कार्यक्रम इथं पोलीस स्टेशनच्या इथेही येऊन साजरा केला. त्याचप्रमाणे आपले कृष्ण मंदिर इथेही जाऊन आम्ही हा छोटासा कार्यक्रम आपले कोरोना काळातील सर्व नियम वगैरे पाळून आम्ही साजरा केला. त्याबद्दल सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व सिन्नरकरांना रक्षाबंधन निमित्त हार्दिक शुभेच्छा.